बघा राहुल गांधी यांनी देशभरातल्या वृत्तपत्रात सर्व भाषातल्या ज्या भावना व्यक्त केल्या त्या त्यांनी आधी मांडलेल्या की महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक भारतीय जनता पक्षाने हायजॅक केली चोरली लुटली दरोडे घातले हे सातत्यानं राहुल गांधी सांगतात आम्ही बोलतो महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या टोळ्यांचा विजय होऊ शकत नव्हता सहा महिन्यापूर्वी लोकसभा आम्ही जिंकल्यावर असं सहा महिन्यामध्ये काय घडलं की ज्याच्यामुळे तुम्हाला इतका मोठा विजय प्राप्त व्हावा एकतर्फी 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 हे लाडकी बहीण वगैरे हे सगळं ठीक आहे हा या खाली तुम्ही ही निवडणूक हायजॅक केली मी तर नेहमी म्हणतोय की विधानसभेची निवडणूक झालीच नाही जी झाली त्याला निवडणूक म्हणत नाही राहुल गांधीने जे पाच मुद्दे उपस्थित केले आहेत ते वारंवार केलेले आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेले आहे आणि भारतातली लोकशाही ही मोदी शहा आणि फडणवीस यांच्यासारख्या नेत्यांनी कशी हायजॅक केली आहे लोकशाहीची मूल्य कशी पायदळी तुडवली आहे निवडणूक आयोगापासून त्या अनेक संस्था ज्या आहेत त्या कशा अस्वस्थ करून सोडलेल्या हो आहेत आता हे भा... भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणतात की राहुल गांधी यांची विधानं खोटी आहेत किंवा राहुल गांधी खोट बोलतात हे या देशामध्ये खोट बोलण्याचा नोबेल पुरस्कार जर कोणाला द्यायचा असेल तर तो भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत नरेंद्र मोदी त्यांना द्यायला पाहिजे राहुल गांधी ही असामान्य व्यक्ती आहे राहुल गांधी हे संविधानिक पदावर बसलेली व्यक्ती आहे लोकसभेचं विरोधी पक्षनेतेपद हे संविधानिक पद, ते पद ले ले। आहे त्याच्यामुळे राहुल गांधीने जी विधानं मांडलेली आहेत त्याला सुद्धा तेवढंच महत्व आहे विरोधी पक्ष नेते म्हणून हे देवेंद्र फडणवीस आता त्यांच्या अंगाचा तिळपापड झालेला आहे आतापर्यंत आम्ही बोलत होतो पण देशातल्या किमान चौदा वृत्तपत्रांनी प्रमुख राहुल गांधीचं म्हणणं छापल्यामुळे आणि ते, ते लोकांपर्यंत गेल्यामुळे भारतीय जनता पक्ष उघडा नागडा पडलेला आहे देवेंद्र फडणवीसांनी लेख लिहावा ले ग्रंथ लिहावा नवी गीता लिहावी या विषयावर तुम्ही कसे जिंकलेला आहात तुम्ही एकनाथ शिंदे अजित पवार महाराष्ट्रात या जगाला माहिती आहे भारतीय जनता पक्षाची ताकद त्याच्यात ता, इतकीच होती ते पंचवीस जागा जिंकू शकत नव्हते एकनाथ शिंदे दहा ते पंधरा जागा जिंकू शकत नव्हते फार तर आणि अजित पवार सुद्धा त्याच रेंज मध्ये असताना ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाला जागा वाटप केलं या लोकांनी निवडणूक आयोगाने दिल्या जागा वाटप आहे की त्यांना एवढ्या त्यांना एवढ्या आणि त्यानुसार त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामधल्या मतदान केंद्रावरती ज्याला सेटिंग म्हणतात राहुल गांधी ते केलेलं आहे राहुल गांधींच्या कालच्या लेखानं म्हणा कालच्या भूमिकेनं म्हणा फक्त महाराष्ट्रात नाही देशात नाही जगातल्या लोकशाही मानणाऱ्या अनेक देशामध्ये दे चिंतेचं वातावरण निर्माण झालं आणि देशाच्या जनतेलाही कळलंय की नरेंद्र मोदी आणि कंपनी निवडणुका कशा प्रकारे जिंकते हे स्पष्ट झालं एकनाथ शिंदेच काय ऐकताय तुम्ही त्यांनी त्यांच्या मनाला विचारावं त्यांनी त्यांच्या मनाला विचारावं जर ते खरोखर बाळासाहेब ठाकरे प्रेमी असतील कि काय झाली चर्चा की त्यांनी त्यांच्या मनाला विचारावं कुठल्या पट्ट्या कट्ट्या काय करतायत ते काय सांगतात आम्हाला तुम्ही हा किती खोटे बोलात तुम्ही ठीक आहे तुम्ही किती खोटे आहात तुम्ही किती बकवास आहात तुम्ही किती भ्रष्ट आहात हे परवा सर्वोच्च न्यायालयाने तीन हजार कोटीचे तुमचे जे काय कमिशन बाजी होती त्याच्यावरती जो हल्ला केला आहे त्याच्यात स्पष्ट होत आहे मी जे बोललो आहे ते शंभर टक्के सत्य मी त्याचा साक्षीदार आहे मला त्याच्यात पडायचं नाही तुम्ही जर लष्करी गणवेश घालून फिरला तर तुमच्यावरती गुन्हा दाखल होईल जी भारतीय न्याय संहिता आहे त्याच्यामध्ये काही जी कलम आहेत अंडर सेक्शन सो अँड सो तुम्ही लष्करी गणवेश वापरलात किंवा लष्करा काही साहित्य वापरलं पथक वापरली फोटो काढून लष्करातल्या गणवेशातले फोटो तुम्ही पोस्टरवर लावले तर तुमच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होऊन तुम्हाला साधारण तीन वर्षाची शिक्षा होऊ शकते इथे तर राजकीय कारणासाठी पंतप्रधानांचे गणवेशातले फोटो वापरले जाऊन फोट। बिहार वगैरे जिथे निवडणूक आहेत तिथे भारतीय जनता पक्षाचे लोक हे फोटो वापरतात भारता भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष असतील किंवा त्या त्या राज्याचे अध्यक्ष असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे जर तुम्ही सामान्य माणसांवरती अशा प्रकारचे गुन्हे दाखल करता अशा प्रकारचा फक्त तिन्ही सेना दलाचे प्रमुख वापरू शकतात जवान वापरू शकतात तुम्ही कसे वापरता आणि ते सुद्धा ऑपरेशन सिंधू झाल्यावर ते सुद्धा ता ता ते काय ते एअर स्ट्राईक काहीतरी केला होता त्यानंतर तुम्ही भारतीय जनता पक्ष निवडणूक प्रचारामध्ये असतील किंवा त्या त्या राज्याचे अध्यक्ष असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे जर तुम्ही सामान्य माणसांवरती अशा प्रकारचे गुन्हे दाखल करता अशा प्रकारचा गणवेश फक्त तिन्ही सेना दलाचे प्रमुख वापरू शकतात जवान वापरू शकतात तुम्ही कसे वापरता आणि ते सुद्धा ऑपरेशन सिंधू झाल्यावर ते सुद्धा ते काय ते एअर स्ट्राईक काहीतरी केला होता त्यानंतर तुम्ही भारतीय जनता पक्ष निवडणूक प्रचारामध्ये सैनिकांचा गैरवापर करताय यातून स्पष्ट होत आहे तर राहुल गांधीकल देवेंद्र फडणवीस आर्टिकल आहे मैं राहुल गांधी का आर्टिकल जरूर पडा क्योंकि वो देश के सभी जनता तक वो आर्टिकल कल का पहुंच गया है राहुल गांधी ने जो तो लिखा है किस तरह से महाराष्ट्र का चुनाव विधानसभा का भारतीय जनता पार्टी ने हजक किया चोरी किया ये हमने देखा है तो अब जवाब देना चाहिए चुनाव आयोग ने जवाब चुनाव आयोग ने देना चाहिए ना चुनाव आयोग जवाब नहीं दे पा रहा भारतीय जनता पार्टी क्यों चुनाव जवाब दे रही जो मुद्दे उपस्थित किए उसमें एक पार्टी है राहुल गांधी ने चुनाव आयोग को बनाया है पांच में से जो पांच मुद्दे हैं राहुल गांधी जी के उसमें से चुनाव आयोग के ऊपर सबसे बड़ा हमला है किस तरह से वो पैनल बदला दिया चुनाव आयोग का किस तरह से होटल लिस्ट में गड़बड़ी की किस तरह से साठ लाख से ज्यादा होटल अचानक आ गए ये सभी मुद्दे के बारे में देवेंद्र फडनवीस को सवाल नहीं पूछा है राहुल जी ने सवाल पूछा है चुनाव आयोग और राहुल गांधी एक संविधानिक पद पर बैठी हुई व्यक्ति है देश में लीडर ऑफ अपोजिशन लोकसभा को संविधानिक दर्जा है तो राहुल गांधी जो बोल रहे हैं उनको एक दर्जा आया है प्राप्त तो हुआ है संविधान तो देवेंद्र फडणवीस का क्या संबंध है वो आर्टिकल आर्टिकल लिखे ग्रंथ लिखे गीता लिखे हाँ, बड़े-बड़े किताब लिखे कोई फायदा नहीं है आपका कोई पढ़ने वाला नहीं है आपके वो अंधा वक्त पड़ेगा ज्यादा से ज्यादा राहुल गांधी की आर्टिकल पूरे देश ने पढ़ा है जाना है और राहुल जी क्या कहना चाहते हैं वो देश ने समझ दिया है, है महाराष्ट्र के पैटर्न लोगो ने बनाया लोकसभा में हम जीत गए पांच महीने में ऐसा क्या हो गया कि भारतीय जनता पार्टी और उनकी गैंग सिंध गैंग अजीत पवार गैंग को इतना बड़ा बहुमत प्राप्त हुआ चुनाव में हार जीत होती है हम गुस्से कोई हमें तकलीफ नहीं है लोकतंत्र है लेकिन महाराष्ट्र में चुनाव हुआ ही नहीं है चुनाव हजाक किया चुनाव चोरी किया हाँ चुनाव के ऊपर डाका डाला चुनाव हुआ कहाँ है मुझे बताइए आप ऐसा चुनाव और ऐसे नतीजे आ ही नहीं सकते ये बीजेपी को मालूम है इसलिए तो आग बबूले हो गए ना ये लोग राहुल गांधी जी के आर्टिकल के बाद ठीक से जवाब नहीं दे पा रहे और ये चुनाव आयोग की वकालत कर रहे देवेंद्र जी सम्मानित रहा है सात दिन पहले मोदी जी का और मोदी भाग गए और बुरी जाएंगे जाना नहीं चाहिए ना ये देश का इंसल्ट है हम नहीं आएंगे अगर स्वाभिमान है तो आप कहेंगे मैं नहीं आऊंगा लेकिन इस देश का स्वाभिमान ये लोगों ने पूरी तरह से खत्म कर दिया पूरी तरह से देश के प्रधानमंत्री को स्वाभिमान नहीं है देश के विदेश मंत्री स्वाभिमान नहीं है अगर ये दोनों को स्वाभिमान नहीं है तो देश का स्वाभिमान कहा रहेगा कोई भी पचास बार बोल रहा है मोदी के बारे में मैंने वार रुकवाया और मोदी जी जवाब नहीं दे पा रहे पुतिन बोल रहा है और भी देश बोल रहे हैं जी सेवन को नहीं बुला पा रहे हैं पाकिस्तान को ताकत दे रही है लोग सब मोदी बोल नहीं पा रहे मोदी आज की स्थिति में विश्व के सबसे डरे हुए नेता है मोदी जी को लगता है पूरा विश्व एक साथ होकर मुझे कुर्सी से बाहर कर देंगे चलिए